स्कूलमध्ये काय दिलं का क्रिसमसचं?
Jingle bell.
Jingle bell, Christmas tree ती. तुला खायला काही नाही दिलं?
खाना दिलं.
चॉकलेट, पेस्ट्री, केक काहीच नाही दिलं? तुला ग?
नाही दिलं.
तुला पण नाही दिलं?
नाही.
अशी कायची स्कूल आहे तुमची? द्यायला पाहिजे होतं ना? हां, द्यायला पाहिजे होतं. काय?
सोया.
अरे, सोया स्टिक तू घरी आणलेलं आहे, तुला स्कूलमध्ये दिलं का?
नाही.
मग ती बॉटल उचल. आता किती दिवस सुट्टी आहे तुला?
तुट्टी.
तुट्टी किती दिवस आहे तुट्टी?
तुट्टी.
8.
8.
तुला किती दिवस सुट्टी आहे?
10.
मग काय करणार आता सुट्ट्यांमध्ये, काय करणार?
मोबाईल.
पटके मोबाईल बिबाईल काय? अभ्यास करायचं तिला सोडून मोबाईल. का होमवर्क वगैरे नाही का तुम्हाला?
नाही.
तुला पण नाही का रे? ख्रिसमसचं होमवर्क काहीच नाही दिलं ना तुम्हाला?
काहीच नाही.
Very good. तू तर कधीच दिसत नाही रे मला होमवर्क करताना बाबे.
याला कोण देईल होमवर्क? तो छोटा आहे.
चेरी, टॉवेल उचलते. काय गाडी बिडी नाही तुझी त्याला.
गाडी नाही.
दोघांच्या स्कूलमध्ये काहीच भेटलेलं नाही यांना.
तुझ्या स्कूलमध्ये भेटले का?
आता आमची मराठी मीडियम होती, तुमची इंग्लिश मीडियम आहे. एवढे दीड दीड लाख फीस घेतो तुमची शाळा, काही द्यायला पाहिजे. हां?
तुम्हाला दिला?
आमच्या शाळेत एवढं फी नव्हतंच.
दिलं का पण?
तुझी एक वर्षाची फी आमची पूर्ण आयुष्याचं खर्च आहे तो शाळेचा, कळालं का? तुझी एकच वर्षाची फी 1,30,000 आहे. काय फायदा एवढं फी घेऊन? काहीच देते नाही, काही नाही.
दिवाळीला पण काहीच नाही.
दिवाळीला काहीच नाही.
गणपतीला पण सुट्ट्या नाही.
ते तुमचं हे असलं तर त्यालाही पैसे काढताय ना?
हं?
तुझ्या ॲन्युअल डेला पण किती पैसे घेतले त्याने ना? 1400 रुपये घेतले. काय दिलं तुम्हाला?
काही दिलं, दिलं.
काहीच नाही. काय?
चिप्स.
चिप्स.
फ्रुटी.
हां, सँडविच.
सँडविच.
1400 रुपयाचे. आणि एकच डान्स.
हा. बाकी सगळ्यांसोबत तुम्हाला.
शिक्षण अवघड झालेलं आहे मित्रांनो, सगळं लुटायचंच कारभार चाललेला आहे.